धन्यवाद. आपण या ठिकाणी संबोधित झालात. माळशिरस तालुक्याचे आमदार सन्माननीय राम सातपुते साहेब यांचं भूमिपूजन सोहळ्याच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय या कार्यारंभ सोहळ्याच्या निमित्तानं. सर्व उपस्थितांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. या ठिकाणी हलगी वाजत ते कराओके ट्रॅक लावा साऊंडवाले दादा. सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
Hello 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 hello. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्या माणसानं दुष्काळी भागातील जनतेला हक्काचं पाणी दिलं, असा सर्वसामान्य जनतेचा देव माणूस, महाराष्ट्राच्या सार्वजनिक समाजकारण राजकारणामधील त्यागपुरुष, अखंड महाराष्ट्राचा विकास पुरुष, या महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष गृहमंत्री सन्माननीय नामदार Devendra fadnavis साहेबांचं अगदी दोनच मिनिटामध्ये कार्यक्रमस्थळी आगमन होत आहे. त्यांच्या स्वागतासाठी आपण सर्वजण इतक्या बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आपणा सर्वांचं पुनश्च एकदा या मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार आमदार सन्माननीय श्री समाधान दादा आवताडे साहेबांच्या वतीनं सहर्षाचं स्वागत, मनपूर्वक स्वागत, मनस्वी स्वागत.
स्टेजवरच्या सर्व प्रमुख मंडळींना विनंती आहे, कृपया या ठिकाणी कार्यक्रम चालू झाल्यानंतर सुरुवातीला दीप प्रज्वलन होईल. आपण कोणीही जागेवरून उठायचं नाही, आपण आहे त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. प्रमुख जे बाहेरची मंडळी आली आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी दीप प्रज्वलन होईल. फक्त पाचच मिनिटामध्ये आपल्या मुख्य कोनशिलेला उद्घाटनासाठी साहेब पोहोचतील. आंधळगाव त्यांनी पास केलेला आहे. सर्वांना परत एकदा विनंती करतो की आपण कृपया जागा तिथे तिथे बसून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिटामध्ये कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. जर जागा कमी पडत असेल तर मधला पेस जो आहे, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, मधल्या पेसमध्ये बसून घेताल तर बसून घ्या, जेणेकरून प्रत्येकाला हा कार्यक्रम आपल्या डोळ्याने बघता येईल. समोर गाड्या पास होत आहेत, आपल्या स्टेजच्या उजव्या बाजूनं कॅनवा निघतोय. फक्त पाचच मिनिटामध्ये कोनशिलेची पूजा झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाच्या मुख्य ठिकाणी प्रमुख पाहुणे येतील, कार्यक्रमाला सुरुवात होईल. बोला भारत माता की भारत माता की भारतीय जनता पार्टीचा,
जय जय, विजय असो,
भारतीय जनता पार्टीचा,
विजय असो,
देवेंद्र जी आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
समाधान दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
माननीय डीसीएमचा कॅनवा आपल्या स्टेजच्या उजव्या बाजूने निघा.